जंगली रम्मी, रम्मी सर्कल यांसारखी मोबाईल ॲप्लिकेशन म्हणजेच डिजिटल स्वरूपातील पत्त्यांचा डाव, जो पूर्वी ऑफलाईन पद्धतीने मोठ्या प्रमाणात खेळला जात होता, आता तंत्रज्ञानाच्या मदतीने पूर्णपणे ऑनलाईन स्वरूपात बदललेला आहे. या गेम्समध्ये मोबाईलद्वारे घरी बसूनच प्रत्यक्ष पैशांची बाजी लावता येते आणि त्यामुळेच हा जुगार अधिक व सहज उपलब्ध झाला आहे. मोठे मोठे सेलिब्रिटीज या ॲप्सच्या जाहिराती करतात आणि त्यामुळे या खेळाला एक प्रकारची मान्यता मिळाल्यासारखंच झालं आहे. जरी या खेळातून कोणी करोडपती झाले असतील तरी वास्तव हे आहे की या ऑनलाईन रम्मीच्या व्यसनामुळे अनेक जण आर्थिक अडचणीत सापडले आहेत. विशेषतः तरुण वर्ग हा मोठ्या प्रमाणात आहारी जाऊन कर्जबाजारी झाला आहे. अशा परिस्थितीत नैराश्य, आत्महत्येसारख्या गंभीर घटना घडताना आपण अनेक वेळा पाहिलं आहे. धाराशिव जिल्ह्यात या ऑनलाईन जुगारामुळे एक संपूर्ण कुटुंब आपलं जीवन गमावल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी तुषार, तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं युट्यूब चॅनल जय हिंद जय महाराष्ट्र. धाराशिव जिल्ह्यातील बाबी गावात एक हृदयद्रावक घटना घडली आहे, ज्यामध्ये तीन वर्षांपूर्वी प्रेमविवाह केलेल्या लक्ष्मण जाधव या तरुणाने अगदी टोकाचं पाऊल उचललं. ऑनलाईन रम्मीच्या आहारी गेलेल्या लक्ष्मणने प्रथम आपल्या पत्नीला आणि दोन वर्षांच्या चिमुकल्याला विष देऊन ठार केलं आणि नंतर स्वतः गळफास घेऊन आयुष्य संपवलं. या व्यसनामुळे त्यांचं प्रचंड आर्थिक नुकसान झालं होतं. आधी पैसे गेले, मग शेतही विकावं लागलं आणि शेवटी राहत असलेल्या प्लॉटला सुद्धा गमवावं लागलं. एवढं सगळं गमावून सुद्धा कर्जाचा बोजा काही कमी व्हायला तयार झाला नाही आणि अखेर या तणावाखालीच त्यानं हे भयंकर पाऊल उचललं. लक्ष्मण जो मारुती जाधव यांचा धाकटा मुलगा होता, त्याचं तेजस्विनी नावाच्या तरुणीवर प्रेम होतं. दोन्हीकडील कुटुंबाचा विरोध जुगारून त्यानं तीन वर्षापूर्वी विवाह केला होता. सुरुवातीला घरच्यांचा विरोध होता, पण नंतर परिस्थिती बदलत गेली आणि थोड्याफार प्रमाणात संवाद होऊ लागला. मात्र या सगळ्यांपासून लक्ष्मण एकटा आणि तणावाखाली जगत होता हे कोणालाच कळलं नाही. आज या घटनेनं संपूर्ण गाव हादरून गेलं आहे. लक्ष्मण जाधव गेल्या वर्षभरापासून गावातील स्वतःच्या प्लॉटवर पत्र्याचं घर टाकून राहायला गेला होता. तो कोणाशी फारसा संवाद साधत नसे, कोणाच्या व्यवहारात हस्तक्षेप करत नसे. त्यामुळे हळूहळू कुटुंबापासून तो दूर चालला होता. त्याच्यासोबत पत्नी तेजस्विनी आणि दोन वर्षांचा मुलगा शिवांश हे राहत होते आणि ते तिघं मिळून साधं पण समाधानी आयुष्य जगत होते. गावातील नातेवाईक सांगतात की नवरा बायकोमध्ये कधीही वाद झाला नव्हता. शेती वाटणीमध्ये मिळालेल्या थोडाफार जमिनीवर लक्ष्मण काम करत असे. त्याशिवाय जेसीबी आणि ट्रॅक्टर चालवूनही तो घर खर्च भागवत असे. मात्र त्याचवेळी तो ऑनलाईन रम्मी या जुगाराच्या आहारी गेला होता. सुरुवातीला मोबाईल गेममधून मिळणाऱ्या welcome बोनसने त्याला या खेळात गुंतवलं, पण जसा जसा वेळ गेला तसं तसं त्याने या जुगारात मोठ्या प्रमाणावर पैसे गमावले.
हरवलेली रक्कम परत मिळवण्यासाठी त्याने पुन्हा नव्याने पैसे लावले. पुन्हा ना कुणाकडून उसने घेतले किंवा कर्ज काढलं. हे चक्र काही थांबतच नव्हतं. दिवसेंदिवस वाढणारं कर्ज आणि त्यातून निर्माण होणारं मानसिक दडपण त्याचं आयुष्य पोखरत होतं आणि हळूहळू हेच तणाव त्याच्या विनाशाच्या वाटेवर घेऊन गेले. कर्जातून सुटण्यासाठी लक्ष्मणने वर्षभरापूर्वी त्याच्याकडे असलेली दहा गुंठे शेत जमीन विकून टाकली. पण ऑनलाईन रम्मीचं व्यसन काही केल्या कमी होईना, उलट कर्ज वाढतच गेलं. शेवटी तो आपल्या पत्नी आणि मुलासोबत राहत असलेला प्लॉट सुद्धा त्याने पंधरा दिवसापूर्वी विकून टाकला. प्लॉट विकण्याआधी तेजस्वीने आपल्या आई वडिलांना तर लक्ष्मणने आपल्या वडिलांना याची माहिती दिली होती. पण दोघांच्याही घरच्यांनी स्पष्ट सांगितलं की आयुष्य त्याचं स्वतःच आहे, त्यामुळे निर्णय त्याच्याच हातात आहे. प्रेमविवाह केल्यापासून लक्ष्मण आपल्या मूळ कुटुंबापासून वेगळा राहत होता. पण त्याच्यावरील आर्थिक ताण केवळ त्याच्यापुरताच मर्यादित राहिला नाही, कुटुंबावरही परिणाम करून गेला. आधी सगळी जमीन गेली, मग घराचं छप्पर विकावं लागलं, तरी कर्ज काही फेडता आलं नाही. परिस्थिती इतकी बिकट झाली होती की काही दिवसांपूर्वी तेजस्विनीच्या वडिलांनी तिला घरातील गॅस म्हणजे सिलेंडर हा भरण्यासाठी हजार रुपये दिले होते. ही स्थिती लक्ष्मणसाठी मानसिकदृष्ट्या असह्य झाली होती. कर्जाच्या जाळ्यात अडकलेला लक्ष्मण जाधव प्रचंड मानसिक तणावाखाली जीवन जगत होता. त्यावर असलेला आर्थिक बोजा त्याला जिवंतपणीच मृत्यूच्या यातना देत होता. सोळा जून सोमवारी सकाळी दहा वाजले तरी त्याच्या घराचा दरवाजा कोणीच उघडला नव्हता. ही गोष्ट शेजाऱ्यांच्या लक्षात आली. दररोज सकाळी उठून शेजारच्या आजीकडे खेळायला येणारा छोटा शिवांश त्या दिवशी दिसला नाही म्हणून आजीने आवाज दिला, पण कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे त्याची आजी थेट पत्र्याच्या घराकडे गेली आणि दरवाजा वाजवला, तरी कुणीही काही उत्तर दिलं नाही. त्यामुळे त्यांनी घाबरत गावातील इतर नातेवाईकांना बोलावलं. कामावर असलेले तेजस्विनीचे वडील देखील ही बातमी ऐकताच ताबडतोब पोहोचले, पण त्यांच्या प्रयत्नांनाही काही प्रतिसाद मिळाला नाही. दरवाजा आतून बंद असल्यामुळे अखेर शेडचा काही भाग कापण्यात आला आणि आत डोकावून पाहिल्यावर सर्वच जण हादरून गेले. तेजस्विनी आणि तिचा लहान मुलगा शिवांश हे दोघं पलंगावर शांत अवस्थेत निश्चित पडलेले दिसले, तर लक्ष्मणने स्वतःला गळफास लावून घेतला होता. हे दृश्य पाहून गावकऱ्यांच्या अंगावर शहारे आले. गावातील सरपंचांनी ही धक्कादायक बातमी तात्काळ धाराशिव ग्रामीण पोलीस स्टेशनला दिल्यानंतर पोलीस निरीक्षक मारुती शेळके आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी संपूर्ण पंचनामा केला. या ठिकाणी विषाच्या दोन बाटल्या सापडल्या. त्यातील एक बाटली पूर्ण रिकामी होती तर दुसरी बंदावस्थेत होती. पोलीस निरीक्षक मारुती शेळके यांच्या प्राथमिक माहितीनुसार रविवारी रात्री लक्ष्मणने आधी आपल्या पत्नीस आणि नंतर आपल्या छोट्या मुलाला विष दिलं असावं आणि त्यानंतर त्याने स्वतःला गळफास लावून आत्महत्या केली. लक्ष्मण गेल्या काही काळापासून ऑनलाईन जुगाराच्या विळख्यात सापडला होता. शिवाय शेअर बाजारातही त्याचं मोठं आर्थिक नुकसान झालं होतं. सतत वाढणारं कर्ज, विकलेली शेती आणि राहत्या जागेचा प्लॉट हे त्याच्यावर प्रचंड आर्थिक ताण निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर ही संपूर्ण घटना आर्थिक अडचणीमुळे घडली असावी असा प्राथमिक तपासातून संशय व्यक्त करण्यात आला आहे.
या प्रकरणी धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून मृतदेह ताब्यात घेऊन अधिक तपास सुरू करण्यात आला आहे. पोलीस सूत्रांनी सांगितले की केवळ आर्थिक अडचणी नव्हे तर इतर कोणतेही कारण या दुर्दैवी घटनेमागे असू शकतं का, यावर सखोल तपास केला जाईल. लक्ष्मण आणि तेजस्विनीच्या दोन्ही कुटुंबांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की मार्च महिन्यातच शिवांशचा वाढदिवस साजरा करण्यात आला होता. दोघांचा आमच्याशी फारसा संपर्क नव्हता आणि त्यांनी कधीही कोणतीही समस्याही सांगितली नव्हती. सर्व काही सुरळीत सुरू असल्याचं वाटत होतं. त्यामुळे त्यांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं यामागचं कारण आम्हालाही समजलं नाही. गावात मात्र लक्ष्मणच्या ऑनलाईन जुगाराच्या व्यसनाबद्दल मोठी चर्चा चालू आहे. कर्जबाजारी झाल्याची माहिती गावकऱ्यांमार्फतच मिळाली आहे. सध्या तरी दोन्ही कुटुंबाने कोणत्याही व्यक्तीविरुद्ध तक्रार केलेली नाही. ही संपूर्ण घटना समोर आल्यानंतर ऑनलाईन जुगाराच्या दुष्परिणामांबाबत पुन्हा एकदा समाजात गंभीर चर्चा सुरू झाली आहे. या प्रकारांवर बंदी घालण्याची मागणी सातत्याने होत असली, सेलिब्रिटींकडून सुरू असलेल्या जाहिरातबाजीतून हे व्यसन तरुणांमध्ये अधिक बळावत आहे. लवकर पैसा मिळवण्याच्या आकर्षणात अनेक जण अडकल्याने अशा घडामोडी दिवसेंदिवस गंभीर होत चालल्या आहेत. आता प्रश्न हा आहे की या सगळ्याला जबाबदार कोण? शासन, प्रशासन, प्रमोशन करणारे सेलिब्रिटी का स्वतः त्या व्यक्ती? या प्रकरणावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच रहस्यमय व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी जय हिंद जय महाराष्ट्र या तुमच्या आवडत्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.